नमस्कार माझं नाव राहुल घायाळ मी राहणार बारसोडा. आता मी चार दिवसापूर्वी उषाताई सुळे यांना मॅट दिली ती आपण त्यांचा रिझल्ट आणि त्यांच्या तोंडून ऐकूया. ताई तुम्हाला चार दिवसापूर्वी आपण मॅट दिली ती याआधी तुम्हाला काय आजार होता?
मानेचा आजार होता.
मान्याचा त्रास तुम्हाला मान्याचा त्रास होता हां.
नस दाबलेली ती मानेची.
तर तुम्ही बरंच भरपूर दवाखाने केलेत मग काही रिझल्ट आला का तुम्हाला मग ही मॅट वापरल्यानंतर तुम्हाला किती रिझल्ट आला
हो खूप दार दवाखाने गेले. नाही कसंच नाही. हे ऐंशी टक्के रिझल्ट आला लगेच.
हां. तर तुम्हाला काय वाटणार मी मॅटविषयी
ही मॅट आहे ना आम्ही याच्या अगोदर खूप दवाखान्यामध्ये पैसे घातले. डॉक्टरनी एम आर आय करायला सांगितला. मेडिकल चालू असतानाही मान दुखती मानाला त्रास आहे. त्याच्यानंतर हाताला मुंग्या येतात आणि आराम तर कुठलाच नव्हता. त्याच्यानंतर हे चार दि पूर् चार दिवसापूर्वी मॅट घेतली. चार दिवस वापरल्यानंतर पूर्ण मान क्लिअर झाली. हाताच्या मुंग्या कमी झाल्या आणि एक या मॅटवर झोपल्यामुळे एक एनर्जी माणसाला प्राप्त झाली. असं असा रिझल्ट आम्ही आत्तापर्यंत कुठंच नाही बघितला. तर या मॅटमुळं आम्हाला लई फायदा झालेला आहे.
म्हणजे तुम्ही इतके दवाखाने केले पण तुम्हाला रिझल्ट कुठंच आला नाही.
कुठंच आला नाही रिझल्ट.
तुमचे पैसे व्यर्थ गेले वेळ आणि वेळ व्यर्थ गेला.
पैसे व्यर्थ गेले आमचे वेळ वेळ व्यर्थ गेला पण ह्या मॅटमुळं आम्हाला खूप असा फायदा झालेला आहे. आता एकदम एकदम आराम भेटला.
आणि तुमच्या
त्या हात हाताच्या हा आपल्या हाताच्या मुंग्या कमी झाल्या मानाचा त्रास कमी झाला.
आणि घर घरगुती सेवा तुम्हाला भेटली
सगळं असं कमी झालं दुखणं कमी झालं सगळं. जे हात जड पडत होता तो मोकळा झाला.
लोकांना काय संदेश द्याल तुम्ही?
किंवा ज्याला कोणाला काही असा त्रास आहे मणक्याचा त्रास आहे कोणाच्या हातपायाला मुंग्या येतात कोणाच्या मानाचा मणका असन कमराचा मणका असन तर त्यांनी ही मॅट लगेच घेऊन टाका आणि ही मॅट घेतल्यानंतर लगेच आराम एक चार दिवसामध्ये आम्हाला ते रिझल्ट आलेला आहे. तर आपल्या शरीरासाठी हे आवश्यक आहे.
तर आपल्या या Sai Urjana company C M D Sunil sir Kharde sir यांना आपण काय धन्यवाद द्याल
किंवा आम्ही आतापर्यंत समजा इतक्या त्रासने ग्रासलेलो होतो इतका आम्हाला दवाखाना केला मेडिकल खाल्ले कुठलाही आराम नाही मिळाला. आराम फक्त मिळतो तात्पुरता मिळतो पण या मॅटमुळं काय झालं हे कायमस्वरूपी याच्यात मध्ये आराम मिळाला. त्याच्यामुळे त्यांचे असे खूप खूप आभार त्यांचे.
धन्यवाद.